हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे अडतीस size पेपर कटिंग आणि ब्लाऊज देवी सिल्क ब्लाऊज मी आज तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर इथे प्रथम आधीकरती मी मापं सगळी लिहून घेतलेली आहेत अडतीस साईजची, तर तुम्हाला ही मापं लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर मी इथे पूर्ण उंची टाकत आहे. आपली पूर्ण उंची आहे तेरा अधिक एक इंच करायचं आहे आपल्याला. पूर्ण उंचीमध्ये एक इंच वाढवायचा आहे. तर मी इथे एक इंच वाढवत आहे पूर्ण उंची. त्यानंतर मी इथे शोल्डर साडेपाच ठेवलेला आहे. तर अडतीस साईजला शोल्डर साडेपाच परफेक्ट आहे. गळा रुंदी सव्वा दोन टाकलेली आहे. तर पुढील गळा उंची माझी ब्लाऊजची साडेपाच आहे. तर इथे पण आपल्याला सव्वा दोन घेऊन शनी बॉक्स बनवायचा आहे. त्यानंतर मी इथे मुंडा साडेपाच टाकत आहे. ज्या वेळेला मी शोल्डर साडेपाच ठेवते तर त्यावेळेला मुंडाही साडेपाच येतो. तर ज्याचं शोल्डर किती, कुणाचं सव्वा पाच येतं, कुणाचं साडेपाच येतं, तर कुणाचं पावणे सहा येतं, तर आपल्याला शोल्डरनुसारच मुंडाही ठेवायचा आहे. मी प्रत्येक मापाला तेच ठेवते. तर अडतीस साईजचं आपल्याला साडेनऊ चौथा भाग येत आहे छातीचा, तर तुम्हाला पण साडेनऊ घ्यायचा आहे इथे. त्यानंतर अधिक दीड इंच करायचा आहे. मी फक्त पुढील भाग पेपर कटिंग करणार आहे आणि बाही कटिंग आणि आपलं हे असते बॅक साईड ती मी डायरेक्टच कटिंग करणार आहे. त्यानंतर इथे बघू शकता, इथे आता माझ्याकडे पट्टी नाही आहे, मी आता टेपनं चाकत आहे. तर अशा पद्धतीने आता आपण आधी आखून घ्यायचं आहे. छातीचा भाग जो आहे तो आपण आधी करते आखून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे एक इंच टाकून घ्यायचा आहे मुंड्यामध्ये. तर गळ्यामध्ये मी इथे पावणा एक टाकत आहे. तर इथे मी राऊंडअप देत आहे गोल आकारामध्ये. तर इथे पण गोल आकारात राऊंडअप द्यायचा आहे.
इथं बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे कमर घेर टाकत आहे. आपल्या छातीच्या घेरापेक्षा कमर घेर अर्धा इंच कमी असतो. तर अडतीस साईजचा चौथा भाग साडेनऊ आलेला आहे. तर इथे मी नऊ इंच छातीचा घेर घेत आहे. तर तसंच प्लस त्यात दीड इंच शिलाई मार्जिन मी वाढवत आहे. तर तुम्हालाही शिलाई मार्जिन अशीच वाढवायची आहे. तर त्यानंतर मी इथे जी शिलाई मार्जिन मारले घेतलेले आहे एक्स्ट्रा ते आखून घेत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथली जी आपण कमरचं जी खालची बाजू असते ती पण आपल्याला अशा पद्धतीनं पट्टीच्या साहाय्याने घ्यायचं आहे. तर पट्टी माझी इथे नाही आहे म्हणून मी टेपचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला पण पट्टी घेऊन पट्टीच्या साहाय्यानं लाईनमध्ये रेषा वगैरे येतात तर परफेक्ट रेषा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथं आपली योगपट्टी साडेतीन आणि अडीचची असते. तर ती इकडल्या साईडला गळ्याकडल्या साईडला साडेतीन येतं आणि कमरकुडल्या इकडे फिटिंग जी साईड असते तिकडे अडीच येतं. तर त्यानंतर मी इथे साडेतीनमध्येच अडीच इंच घेतलेले आहे. तर इथे बघू शकता इकडल्या साईडून अडीच इंच घ्यायचं आहे, इकडल्या नाही, इकडल्या साईडनं घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी अडीच इंच घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या अडीच अडीच इंचाच्या साहाय्याने टेपनं मी इथे आखून रेष देत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे योगपट्टीचा आपला आकार देत आहे. असा योगपट्टीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जी काय तुमची कटोरी आहे, कुणाची साडेपाच येते तर कुणाची पावणे सहा येते. तर आपल्याला इथे साडेपाच कटोरी आहे तर आपण साडेपाच टाकायची आहे इथे. तर मी इथे साडेपाच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी दीड इंच घेतलेला आहे. मुंड्याच्या इथे बरोबर कोण्याच्या पॉईंटवरून मी क्रॉसिंग टेप लावून दीड इंच घेतलेला आहे. तुम्हाला पण तशाच पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे गळ्यामध्ये एक इंच घेतलेला आहे किंवा तुम्ही इथे असं पावणा पण पावणा एक इंच पण ठेवू शकता. तर इथे मी पावणा एक घेतलेला आहे, तुम्ही पण पावणा एक घेऊ शकता किंवा एक घेऊ शकता. आणि पावणा एकचा सेप इथे मी दीड इंचाला जॉईन केलेला आहे आणि त्यानंतर आपली कटोरीचा जो साडेपाच आहे तर मी इथे जॉईन केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला पुढील भाग आहे तो झालेला आहे आखून. तर त्यानंतर आपण इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी इथे कमर कुठली साईड असते जी आपली पूर्ण उंची येते, कमर घेर टाकलेला असते, ते मी तिथे कटिंग करून घेत आहे.
त्यानंतर फिटिंग कुठली साईड कटिंग करून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने आपला जो पुढील भाग आहे तो पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. हा मुंड्यातला मी आकार जो आहे तो कट करून घेत आहे. तर तुम्ही इथे पेपर कटिंगसाठी न्यूजपेपरचा वापर जर केला तर खूप छानच आहे, कारण पॅटर्न चुकलं तर आपण परत काढू शकतो. स्कार पेपरचा वापर केल्यामुळे काय होतं, पॅटर्न चुकलं तर नंतर आपल्याला त्याचा काही वापर होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही न्यूजपेपरचा वापर करून शानी पॅटर्न काढायचा आहे, नवीन जे शिकत आहेत त्यांनी. त्यानंतर मी इथे गळा कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे योगपट्टीचा जो आपला आकार आहे तो मी कट करून घेत आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन कुठल्या साईजचं पॅटर्न हवा असेल कटिंग पेपर कटिंग तर कमेंट करून नक्की विचारा. त्यानंतर इथे बघू शकता मी जो आपला कटोरीचा आकार जो दिलेला आहे तो कटिंग करून घेत आहे. अशा पद्धतीने हे आपलं पुढलं कटिंग झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. तर मी इथं आता फीस हातरत आहे. तुम्हाला मी मोठी कटोरी डायरेक्टच कपड्यावरती दाखवणार आहे. कॉटनचा देवी देवी सिल्क हा पीस आहे माझ्याकडं, तर मी त्याच्यावरती दाखवत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे पीस हातरलेला आहे. हा देवी सिल्क पीस आहे, म्हणजे कॉटन पण आणि सिल्कमध्ये ह्याचा कलर जात नाही धुतल्यानंतर. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पीस हातरलेला आहे. तुम्हाला ही घडीची बाजू आपल्या कुठल्या साईडला ठेवायची आहे आणि काटाची जी बाजू आहे ती कुठल्या साईडला ठेवायची आहे. तर आधी करते आपण प्रथम जो पाठीचा भाग आहे तो आखून घ्यायचा आहे. तर मी इथे पूर्ण उंची टाकत आहे चौदा इंच. त्यानंतर मी इथे शोल्डर साडेपाच टाकत आहे. तर तुम्ही पुढील भागाला कशा पद्धतीने मापं वाढवली ती बघितलेलीच आहेत. तर मी इथे फक्त आता मापं सांगणार आहे, फक्त टाकून घेत आहे. तर मी इथे शोल्डर साडेपाच ठेवलेला आहे, तर मुंडाही साडेपाच ठेवत आहे. तर छतीचा घेर इथं आपला साडेनऊ येत होता चौथा भाग, तर आधी मी इथे दीड इंच केलेला आहे, तर तुम्हालाही दीड इंच वाढवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचं आहे. इकडे अर्धा इंच कमी ठेवायचा आहे, बघू शकता इथे मी अर्धा इंच कमी केलेला आहे. तर अशा पद्धतीने मुंड्यात आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे. इथे बघू शकता दीड इंचावरती मी आकार दिलेला आहे. तुम्हाला पण असाच दीड इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे पाठीचा भाग कटिंग करून घेत आहे. त्यानंतर इथे मी ब्लाऊज पिसाची बाहीसाठी घडी घालून घेत आहे. तर मुंडा अधिक साडेतीन इंच मी वाढवत आहे. तर ही न घडी साडेनऊची मी घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण घडी घ्यायची आहे. त्यानंतर बाहीची उंची साडेपाच येत आहे, अधिक दीड इंच वाढवलेला आहे. हा ब्लाऊज कॉटनचा असल्यामुळे देवी सिल्क, तर ह्यात आपल्याला दीड इंच वाढवायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण अस्तरचं कटिंग करतो तर त्यावेळेला पावणा एकचं. तर मी बाहीचं पण पेपर कटिंग टाकलेलं आहे, ती डिटेलमध्ये हे केलेलं आहे, तर त्याची लिंक मी इथे ह्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर तुम्ही परफेक्ट माहिती दिलेली आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे सव्वा एक घेतलेला आहे बाहीसाठी. मी आता पटकन कटिंग करून घेणार आहे. तर इथे साडेपाच, तर इथे अडीच इंच घेतलेला आहे बाहीचा आकार देण्यासाठी. तर मी अशा पद्धतीने कटिंग बाही करून घेते.
पेपर कटिंगमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे बाहीची ऑलरेडी आणि त्याचा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनेलवरती ऑलरेडी आहे. तर तुम्हाला माहि बाहीची माहिती हवी असेल, कशी पेपर कटिंगमध्ये सविस्तर एकदम माहिती परफेक्ट दिलेली आहे, तर तुम्ही ती क पाहून घ्यायची आहे. तर त्यानंतर मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे बाहीचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बाही आपली कटिंग झालेली आहे. हा अर्धा इंच भाग आपला पुढे येतो, तो मी कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी परत एकदा पीस राहिलेला हातरून घ्यायचा आहे आपल्याला. पॅटर्न कशा पद्धतीने बसतंय पुढील भाग हे आपण आधी बघून घ्यायचा, उलटसुलट करून बघायचं, कुठल्या साईडून बसतंय त्या साईडून आखून घ्यायचा प्रयत्न करायचा. तर इथे मी अशा पद्धतीने आखून घेत आहे. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने पुढील जो भाग आहे ते ठेवून एक एक पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे. आता बघू शकता इथं मी साईड पट्टी असते पुढील भागाची कटोरीच्या कडची, ती मी कटिंग करून घेतलेली आहे. हा पीस खूप हलतो, तर नवीन जे असतात त्यांनी परफेक्ट कटिंग करण्यासाठी शक्यतो हलवू नये, पिनांचा वापर करावा जास्तीत जास्त करून, कारण काय होतं नवीन असताना समजत नाही आणि भाग वरती खालती होतात. आम्हाला सवय आहे कटिंगची, त्याच्यामुळं आमचं हे जे भाग असतात ते हलत नाहीत. नवीन असता वेळेस समजत नाही की नक्की भाग कुठून हलला आहे का, तर थोडाफार जरी हलला असला तर आम्ही हा व्यवस्थित करून घेते आणि त्यानंतर आम्ही कट करतो. तर बघताना वाटतं की ह्यांचा हललेला नाही, आपला हललंय कसं, तर हे लक्षात येत नाही. तर खालीवरती होऊ नये भाग. तर आता हे बघू शकता माझा एवढा हल्ला आहे पीस तरी खालीवरती झालेला नाही आहे. तर त्याची काळजी घ्यायची आहे, एक कमी भाग एक मोठा भाग होऊ नये ह्याची.
तर त्यानंतर इथे मी आपली छोटी कटोरी आहे, पेपर कट केलेला आहे, तर तिथं मोठी कटोरी कशी करायची तर ते मी इथं तुम्हाला कपड्यावरती दाखवणार आहे. तर तुम्हाला जर पेपर कटिंग शिकायचं असेल तर तुम्ही इथे आपल्या चॅनेलवरती शिकू शकता. मी पेपर कटिंग पण टाकलेलं आहे, भरपूर हे केलेलं आहे. तर आपला कपडा जसा असेल तशा पद्धतीने प्रयत्न करायचा आहे, कुठल्या व्यवस्थित साईडला बसू शकेल आपली कटोरी. तर इथे मी बसवून घेत आहे. अशा पद्धतीने क्रॉसिंग जे असतं ह्या साईडला त्या साईडला लावून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी अशा पद्धतीने लावलेलं आहे. तर इथे दीड इंच भरेल असं क्रॉस लावायचे आहे. इथं बघू शकता इथं आता दीड इंच भरत आहे आणि मी अशा पद्धतीनेही लावलेले आहे. हालू नये याची काळजी घ्यायची आहे. तर हे कटिंग पटकन होऊन जातं, वेळ लागत नाही. फक्त पुढील भाग आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचा आणि हे करायचं असतंय. तर आता इथे बघू शकता मी ह्या साईडला दीड इंच वाढवलं होतं आणि इथे मी आता आकार देऊन घेत आहे अशा पद्धतीने. तर त्यानंतर इथे आपल्याला ह्या दोन्हीचा इथे मी टिक मार्क करून घेतलेले आहे. तर नऊ आलेले आहे, पावणे नऊ. तर इथे मध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं. मध्ये काढल्यानंतर इथे आपल्याला एक इंच ठेवायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने इथे आखलेला आहे. इकडे पण आपल्याला ते आकार द्यायचा आहे. हा झाला आपला क्रॉस. त्यानंतर मी इथे आखून घेतलं होतं, तर इथे पाव इंच वाढवायचं आहे कटोरीमध्ये आणि पाव पाव इंचाचा आपल्याला अशा पद्धतीने राऊंडअप देत यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही आपली कटोरी मी छोटी कटोरी ठेवून पेपर कटिंग काढलेले आहे. तर आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणशील इथे उभी कटोरी कशी काय दिसत्या, तर उभी कटोरी हाईट जास्त असली की उभी कटोरी दिसते. पुढील गळा कमी असला की गावी काय असते लेडीज कमी गळा ठेवतात, जास्त गळा ठेवत नाहीत. तर कसं असते आता कमीत कमी चौदा उंचीला आपल्याला साडेसहा गळा पुढील पाहिजे असतो. तर गावी तसं नसतं, कमी असतो, पाचचा किंवा साडेपाचचा असतो. तर आता ह्या लेडीजाचा पाचचाच गळा होता, तर मला ह्यांना अर्धा इंच वाढवून साडेपाचचा गळा घ्यावा लागला, म्हणून ही कटोरी उभी दिसत्या. तर शिवल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल, मी शिव शिवायचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे या ब्लाऊज पिसाचा देवी दे सिल्क, तर तुम्हाला ती बघायला भेटेल. त्यावेळेला बऱ्यापैकी गोल दिसतो, एवढा पण काही उभा दिसत नाही, पण हाईट ज्याची असते त्याचे कटोरी शक्यतो उभाच दिसते. तर त्यानंतर इथे मी योगपट्टी दाखवत आहे. तर माझी इथे डायरेक्टच्या योगपट्ट्या निघत आहेत, तर तुमच्या निघत नसल्या तर तुम्ही सिंगलच्या काढू शकता. काही काही लेडीजांच्या निघतात, काही काही लेडीजांच्या निघत नाहीत. कापड कमी जास्त असल्यामुळं थोडाफार प्रॉब्लेम येतो. डायरेक्टच्या असली तर आपल्याला फक्त इथे ह्या साईडला अर्धा इंच वाढवायचा आहे. तर अशा पद्धतीने मी इथे वाढवत आहे आणि दोन्ही साईडून आखून घेत आहे. इकडून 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 आखलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आखून घ्यायची आहे पट्टी. तर आपण इथून कटिंग करत ह्या साईडून ह्या साईडून कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी कटिंग केलेलं आहे योगपट्टी. तर डायरेक्ट योगपट्टी अशी दिसते. तर त्यानंतर मी इथे गोटपट्ट्या काढत आहे. तर इथे एक इंचाचा हा जो भाग आहे तो स्ट्रेट मी स्ट्रेटच्या योगपट्ट्या सॉरी गोटपट्ट्या वापरते मी. तर इथं मी एक एक इंचाच्या ह्या पट्ट्या कापलेल्या आहे, बरोबर एक इंचाच्या आहे ही. ती परफेक्ट पुरणार नाही आहे, गळा लॉंग आहे यांचा बॅक साईडचा म्हणून. तर मी इथे ह्या एवढ्या काढल्यानंतर भागू शकतो. तर त्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी ज्या असतात ते आपल्या दीड दीड इंचाच्या असतात, तर आपल्याला दीड दीड इंचाच्या कटिंग करून घ्यायच्या आहेत. त्या अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं बघू शकता केवढे कापड कमी आहे आपलं, तर त्यातच आपल्याला ॲडजस्ट करायचे आहेत, त्या काढायच्या आहेत दीड दीड इंचाच्या पाठीच्या.
तर अशा पद्धतीने आपलं ह्या पाठीच्या पट्ट्या आहेत त्या कंप्लीट झालेल्या आहेत. गोटपट्ट्या पण ह्या बघू शकता. तर त्यानंतर मी इथे आपला पाठीचा भाग जो आहे त्यातून कशा पद्धतीने गळ्यामधून काचपट्टी, बटनपट्टी निघते किंवा हुकपट्टी, लुकपट्टी कशी निघते. तर इथे मी गळा रुंदी सव्वा दोन घेतलेली आहे. तर त्यांच्या गळाची उंची दहा येते, अधिक अर्धा इंच साडेनऊ आहे तयार उंची, तर अर्धिक अर्धा केलेला आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे पण मी सव्वा दोन घेतलेला आहे. तर तुम्हाला डीप हवा असेल गळा तर इकडे तुम्ही वाढवायचा आहे. इथून एक इंच घ्यायचं, इथून ते इथेपर्यंत साडेतीन घेऊन असा क्रॉस करून तुम्ही हे करायचं आहे. तर इथे त्यांना डीप गळा नको आहे, ज्या माझ्या कस्टमर आहेत त्यांना इथे फक्त नॉर्मली हवा आहे. तर मी अशा पद्धतीने कटिंग करून दाखवत आहे तुम्हाला. तर इथं आपला बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी गोल गळा केलेला आहे त्यांचा. तर इथे जी पट्टी आहे आपली ही गळ्यामधली निघलेली सव्वा दोन आणि दोनची असते, सव्वा दोनची. तर हे आपल्याला परफेक्ट सव्वा दोनची काचपट्टी, बटनपट्टी किंवा लुकपट्टी, हुकपट्टी होऊ शकते. तर हे आपले कटिंग परफेक्ट झालेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.